आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. येरवडा प्रभाग क्रमांक 6 येथील राजीव गांधी हॉस्पिटलच्या अर्धवट राहिलेल्या ऑक्सिजन प्लांटचं काम माजी नगरसेविका अश्विनी डॅनियल लांडगे यांनी पाठपुरावा करून पूर्णत्वास आणलं. महानगरपालिकेचे वावरे साहेब यांच्याशी सतत पाठपुरावा करत पत्रव्यवहार करून बुधवारी 14 ऑगस्टला ते काम त्यांनी पूर्ण करून घेतलं. यासाठी समाजसेवक डॅनियल लांडगे, मोहम्मद शेख, विजय अल्हाट यांनी त्या ठिकाणी थांबून काम पूर्ण करून घेतलं. या ऑक्सिजन प्लांटचा गोरगरीब आणि गरजू रुग्णांना फायदा होणार आहे. तसंच गरोदर महिला आणि नवजात बालकांनाही अत्यावश्यक ऑक्सिजनची गरज पूर्ण होणार आहे. दरम्यान यापूर्वी रुग्णांची ऑक्सिजनशिवाय मोठी गैरसोय होत होती. ऑक्सिजनसाठी त्यांना ससून किंवा कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये जावं लागत होतं. मात्र त्यामुळे नागरिकांना मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागत होता. मात्र आता माजी नगरसेविका अश्विनी लांडगे आणि डॅनियल लांडगे यांच्या पुढाकारानं हा प्लांट पूर्ण झाला आहे. Action Maharashtra News.
नमस्ते. आज आपल्या भागातल्या स्वर्गीय राजीव गांधी हॉस्पिटल या ठिकाणी प्रलंबित असलेला ऑक्सिजन प्लांटचा प्रश्न 2021 पासून आतापर्यंत 3 पत्रव्यवहार केले ऑक्सिजन प्लांटसाठी. आज ऑक्सिजन प्लांट हा चालू करून घेण्यात आला, ऑक्सिजन त्यात भरून घेण्यात आलं व कुठे लिकेज आहे हे चेक करून आज सुरू करण्यात येत आहे. ऑक्सिजन प्लांटचे फायदे असे की आपल्या भागातल्या गोरगरीब डिलिव्हरी महिला तिथे गेले असता काही प्रॉब्लेम झाला तर आपल्या गोरगरीब महिलांना जीव मुठीत घेऊन ससूनला पाठवावं लागतं, कमला नेहरूला न्यावं लागतं, मग दोन जीवाशी आपण खेळत असतो रस्त्याने. हा प्रश्न आपण लक्षात घेऊन वारंवार त्याचा पाठपुरावा केला व लहान बाळांचं जे आपल्या NICU आहे आपल्या इथं ऑक्सिजन प्लांटमुळं तिथं आपण जास्तीत जास्त सिरियस बाळ व तिथं ऑक्सिजनसाठी लागणारे बाळांना ती मदत भेटणार आहे. जेणेकरून आपण मोठ्या हॉस्पिटलमध्ये व ससूनला बेड नाही भेटला, कमला नेहरूला लहान बाळाला बेड नाही भेटलं तर आज कित्येक लेकरांसाठी आम्हाला या दवाखान्यात फोन करा, त्या दवाखान्यात फोन करा, बाळांसाठी बेड उपलब्ध नसतो आणि त्याचा त्याचा खर्च खूप असतो हा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये, जो आपल्या भागातल्या गोरगरीब रुग्णांना तो पेलू शकत नाही, कारण आपल्या इथं सगळं स्लम एरिया आहे, आपल्या इथं सर्व गोरगरीब लोक राहतात व गोरगरीब रुग्ण राहतात. त्यामुळे हा वेळोवेळी पाठपुरावा करून आज ऑक्सिजन प्लांट आज चालू झालेला आहे. ह्याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी व अशा पद्धतीने काही प्रकार आपल्याला लक्षात आला व कोणत्या लेकरं सिरियस असेल, काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला कळवा. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.